1,362 कोटी या किमतीचं अपार्टमेंट दुबईमध्ये रिसेंटली सेल आउट झालेलं आहे आणि ती बिल्डिंग आहे ही. This building is branded by Bugatti, जो कारचा एक ब्रँड आहे. याची साईज आहे साधारण 47,000 square foot. So 6 बेडरूमचं हे ह्यूज पेंट हाऊस आहे आणि हे एवढं मोठं ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर मला डेफिनेटली आहे ना जास्त काम करायला लागणार आहे, कारण ना माझ्याकडे एवढे पैसे आहेत, नाही माझ्याकडे आतापर्यंत एवढा मोठा क्लायंट आलाय. आणि त्याचा एक रिझन आहे because he building इथे आहे आणि माझं ऑफिस इथे आहे. सो रोज ऑफिसला येताना आहे ना हा कॉन्स्टंट मला रिमाइंडर असणार आहे की you have to work hard. तुम्हाला काय वाटतंय की हे अपार्टमेंट नक्की कोणी घेतलं असेल? लास्ट टाइम असंच पाम जुमेराचं विलाचं ट्रान्झॅक्शन झालेलं, तर त्याचे बायर होते मिस्टर अंबानी. सो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं की कोणी घेतलंय. आणि दुसरी गोष्ट, ही रील त्या मित्रासोबत शेअर करा की ज्याच्याकडे एवढे पैसे आहेत आणि त्याला पण दुबईमध्ये प्रॉपर्टी घ्यायची आहे.